tv9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
माहूर तालुक्यातील मौजे शेकापूर येथील सन 2011 नुसार जनगणनामधील 850 लोकसंख्येचे गाव असून गाव नमुना नंबर क्षेत्रफळ पुरेसा होत नसल्याने काही नागरिकांनी वास्तव्यासाठी ई क्लास माळपुरवठाचा सहारा घेतला. सातघरी तांडा अंदाजे गेल्या 15 वर्षापासून शेकापूर गावातील नागरिक त्या ठिकाणी वास्तव करत आहेत. मात्र सातघरी तांडा विकास कामापासून कोसोदूर असल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. तांड्यातील जाण्यासाठी साधा रोड सुद्धा उपलब्ध नाही. येणाऱ्या या विधानसभेच्या टोकावर माहूर किनवट विधानसभेचे आजी माजी आमदार लक्ष देऊन रोड उपलब्ध करतील का, असा प्रश्न गावकरी करत आहे. बघूया सरपंचाची प्रतिक्रिया.
हो.
आम्ही ज्ञानेश्वर मारुती पवार, माजी सरपंच, शेकापूर ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत शेकापूर, केरोळी, सातगिरी आणि शेकापूर. माझ्या गावातील समस्या अशा अनेक स्वरूपाच्या समस्या आहेत, पण काही समस्या अशा आहेत की तात्पुरती समस्या म्हणजे मुद्दा म्हणून म्हणजे आपला हे रोड, माझ्या गावामध्ये जे जाण्यासाठी रोड आहे ना, तर हा रोड एकदम पावसाळ्यामध्ये नाही का एकदम अशी परिस्थिती होऊन जाते की काही लोकांना टू व्हीलर तर नाही, फोर व्हीलर तर जाऊ द्या, पण टू व्हीलर पण किंवा पायाने जाण्यासाठी पण एवढी अडचण निर्माण होते.
चिखलमय.
आणि इमर्जन्सी केसेस जर आल्या, कुठल्या प्रकारच्या अशा काही केसेस जर आल्या, तर आम्हाला तिथून ये जा करण्यासाठी एवढी अडचण निर्माण होत आहे. तरी पण काही आमदार साहेब, खासदार साहेब आणि झेडपीचे उपाध्यक्ष साहेब असे काही जे आजी माजी आहेत, त्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष पाहणी करून सुद्धा आश्वासन असे दिलेले आहेत, पण अजूनही कुठल्याही प्रकारची कामे इथले मार्गी लागलेली नाही.
ब्युरो रिपोर्ट, नांदेड जिल्हा प्रतिनिधी गणेश भाऊ राठोड.